कोल्हापूरच्या दोन महिलांसह 12 धावपटूंनी दक्षिण आफ्रिकेतील सर्वाधिक खडतर समजल्या जाणारी कॉम्रेड्स अल्ट्रा मॅरेथॉन ही 90 किलोमीटरची शर्यत यशस्वीरित्या पूर्ण केली. यंदाची शर्यत पीटर मॅरिट्सबर्ग ते डर्बन या मार्गावर पार पडली. यशस्वी सर्व धावपटूंचं बुधवारी सकाळी कोल्हापुरात आगमन झाल्यानंतर विविध संस्था संघटनाच्या वतीनं छत्रपती ताराराणी चौकात स्वागत करण्यात आलं. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या हस्ते सर्व धावपटूंचा सत्कार करण्यात आला.
कोल्हापूरच्या क्रीडा परंपरेला सार्थ अभिमान वाटावा अशी कामगिरी या धावपटूंनी केली असल्याचं उद्गार पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी काढले. धावपटूंच्या सहभागानं मोटरसायकल रॅली काढण्यात आली. यावेळी उपजिल्हाधिकारी संपत खिलारी, कार्यकारी अभियंता PL Hazare, कार्यकारी अभियंता SR Patil, क्रेडाईचे अध्यक्ष KP Khot, association of architect and इंजिनियर्सचे अध्यक्ष अजय कोराणे, महालक्ष्मी बँकेचे संचालक ॲडव्होकेट राजेंद्र किंकर यांच्यासह कोल्हापूर स्पोर्ट्स क्लब, तगडा ग्रुप, कोल्हापूर फोरम, मॅक सदस्य, विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. मॅरेथॉनच्या मार्गामध्ये 7 मोठे डोंगर, बऱ्याच छोट्या टेकड्या पार कराव्या लागल्या. या चढावांमुळे शर्यत अधिकच आव्हानात्मक ठरली. यंदा विविध देशातून 25,000हून अधिक धावपटूंनी यात सहभाग घेतला. यामध्ये भारतातून 400पेक्षा अधिक धावपटूंनी सहभाग घेतला होता. यापैकी 50 महिला धावपटू होत्या. कोल्हापूरच्या चमूनं केवळ वैयक्तिक यश मिळवलं नाही, तर एकमेकांना प्रेरणा देत, उत्साह वाढवत आणि खऱ्या अर्थानं सांघिकतेचं दर्शन घडवलं. स्पर्धेमध्ये अमोल यादव, चेतन चव्हाण, डॉक्टर विजय कुलकर्णी, दिलीप जाधव, गोरख माळी, सचिन बुरसे, स्वरूप पुजारी, विजय पाटील, आम्रपाल कोहली, सुषमा रेपे, डॉक्टर केतकी साखरपे, डॉक्टर पराग वाटवे या धावपटूंनी भाग घेतला होता.